सुधाकर घारे फाउंडेशन प्रस्तुत खोपोली यूथ डे दोन हजार चोवीस, to bring every youth on stage. Mister and Miss Khopoli. Khopoli शहर आणि खालापूर तालुका मर्यादित. मोफत प्रवेश, मोफत ग्रूमिंग. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. स्थळ उज्ज्वल रंगमंच, जनता विद्यालय, खोपोली.
माणकीवली ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन. ग्रामपंचायत कार्यालयातून पारदर्शी कारभार करा, आमदार महेंद्र थोरवे यांचे आवाहन. खालापूर तालुक्यातील माणकीवली ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते उत्साहात संपन्न झाले. ग्रामपंचायत कार्यालयाच्या वास्तूमधून पारदर्शी कारभार करा असे आवाहन करून ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांसाठी निधी कमी पडून देणार नाही असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी यावेळी ग्रामस्थांना दिला. माणकीवली ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांचा आपल्या विजयात वाटा असल्याने त्यांनी टाकलेल्या विश्वासाला कोणताही तडा जाऊ न देता प्रामाणिकपणे काम करत ग्रामपंचायतीतील विकास कामांसाठी कोट्यवधीचा निधी दिला असून भविष्यात अधिक निधी देऊ ग्रामपंचायतीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आमदार थोरवे म्हणाले.
ग्रुप ग्रामपंचायत माणकीवली या ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचं आज लोकार्पण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. माझ्या हस्ते माणकीवली ग्रामपंचायतीच्या या कार्यालयासाठी पंचवीस लाख रुपयाचा निधी आपण या ठिकाणी मंजूर करून देण्यात आलेला होता. सुंदर असं ही वास्तू या ठिकाणी उभी राहिलेली आहे. ग्रामपंचायत कार्यालयाच्या माध्यमातून या पंचक्रोशीतील असणारी ग्रामपंचायत हद्दीत असणारी जी गावे असतील, वाडी वस्ती असतील, या गावातील असणारी स्वच्छतेचा प्रश्न असेल, या गावाचा असणारा पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, जी जी कामे मूलभूत गरजा आहेत लोकांच्या त्या पूर्ण करण्याचं काम ह्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण करत असतो. आणि खऱ्या अर्थाने ही ग्रामपंचायत अतिशय सुंदर अशी ग्रामपंचायत माणकीवली ग्रामपंचायत म्हणून ओळखली जाते. शिवसेनेचं फार मोठं वलय या ग्रामपंचायतीमध्ये आमचं आहे आणि म्हणून या ग्रामपंचायतीला आत्तापर्यंत आपण या सव्वा चार वर्षामध्ये जवळजवळ चौदा कोटी पंच पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी आत्तापर्यंत या ग्रामपंचायतीमध्ये मंजूर करून दिलेला आहे. आज या ठिकाणी या ग्रामपंचायतीच्या नवीन कार्यालयाचं लोकार्पण होत असताना मनस्वी आनंद होत आहे. ही सुंदर अशी इमारत या ठिकाणी सरपंच आमचे बालू वाघमारे असतील, उपसरपंच संजय नाना देशमुख आणि संपूर्ण ग्रामपंचायतीचे सगळेच सदस्य यांनी एकत्रपणे येऊन हे सुंदर असं कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे. या वास्तूच्या माध्यमातून चांगला विकास, पारदर्शकता ठेवून ही ग्रामपंचायत भविष्यामध्ये काम करेल असा मला पूर्णपणे आत्मविश्वास आहे.
या प्रसंगी संपर्क प्रमुख विजय पाटील, जिल्हा प्रमुख संतोष भोईर, युवा सेना तालुका अधिकारी रोहित विचारे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबळकर, माजी नगरसेवक अमोल जाधव, राजू गायकवाड, शिवसहकार सेनेचे हरेश काळे, माजी सरपंच विजय देशमुख, योगिता भारती, विभाग प्रमुख विष्णू ठोंबरे, सरपंच बाळकृष्ण वाघमारे, उपसरपंच संजय देशमुख आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.